उपस्थित असलेले सर्व भीमसैनिक आणि या भीमसैनिकांना मी सर्वप्रथम सप्रेम सविनय जय भीम करते. जय भीम. आज इथे आलेले सगळेच वक्ते छान बोलले. प्रत्येक वक्त्याने आपलं जे मत मांडलेलं आहे त्यांनी सर्व विषयांवर बोललेले आहेत. मला बोलण्यासाठी विषयच नाही, परंतु आज इथे हे निळं वादळ पाहिलं, जिकडे तिकडे निळा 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 दिसतंय आणि खरोखर खूप आनंद झालाय. आज सगळे आपल्याला आजपर्यंत हिणवत होते, काय तुमचे आरपीआय, किती तुमचे गट, परंतु आज आमचे सगळे गट एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. माझा भाऊ दीपक भाऊ निकाळजे यावेळेला निश्चितच आमदार बनणार आहेत. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हवेत, आपल्या सगळ्यांची मतं हवीत. तुम्ही रिक्षाचं बटन दाबून भाऊंना विजयी करायचंय आणि एवढंच बोलून आज मी जास्त बोलणारच नाही. खरोखर मला खूप आनंद झालाय की आपल्या समाजाचे सगळे लोक आपल्याकडे एकत्र झालेले आहेत. जे काम आमचे मोठमोठे नेते करू शकले नाहीत ते काम माझ्या भाऊने केलेलं आहे आणि भाऊ निश्चितच त्याचं कर्तव्य करणार आहे. आपल्याला सगळ्यांना संविधानिक हक्क मिळवून देणार आहे. जय भीम, जय भारत.
हमें लाइक करें। मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV NEWS को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें।